प्रथमतः टाटा हॉस्पिटल आयुर्वेदिक रिसर्च सेंटर हे तांबाटी गावामध्ये येते. हा भारतातील पहिला प्रोजेक्ट आहे आणि तो प्रोजेक्ट झाली पाहिजे अशी लोकांची मानसिकता आहे. त्यातील का अ, टाटाचं हॉस्पिटल होणे हे स- स्थानिक लोकांना त्याच्यामध्ये नोकरी समाविष्ट करून घेणार आहे. त्याच्याबरोबर उद्योगधंद्यास चालना मिळणार आहे, अ, व्यवसाय उत्पन्न होणार आहे. टाटा हॉस्पिटल तांबाटी प्लस डोणवतमध्ये येतो आहे, त्याच्यामुळे त्या हॉस्पिटलचं आम्ही स्वागतच करतो. लास्ट वीकमध्ये आमची सरपंच अ, तहसीलदार साहेबांसोबत मिटिंग झाली होती. त्याच्यामध्ये ज्या विरोधकां अ, विरोधी अ, पक्षाचा जो हे अ, विरोधी विरोधकांचा जो मुद्दा आहे की मैदान ग्राउंड, तर आम्ही पण शासनाकडे तहसीलदार साहेबांना मागच्या आठवड्यामध्ये जी मिटिंग पार पडली त्याच्यामध्ये आम्ही त्यांना हीच विनंती केली की आमच्या मुलांना खेळण्यासाठी मैदान उपलब्ध करून द्यावे आणि शासनाचा त्याचा पाठपुरावा करावा. ॲक्च्युली ज्या तांबाटी गावातल्या काही लोकांचा याला विरोध आहे आणि काहींचा नाही आहे, पण जो विरोध आहे त्यांनी पण आता समजून घेतलं पाहिजे. आपला विकास हा कुठेतरी झाला पाहिजे. हा प्रोजेक्ट जर इथून गेला तर आपल्या गावाचा विकास कुठेतरी खुंटतोय, तो विकास झालाच पाहिजे. अ, अ, मैदानाची मागणी केली आहे, हीच मागणी आम्ही पण शासनाकडे करतो आणि शासन नक्कीच याचा विचार करेल आणि अ, मैदान उपलब्ध करून देईल.
कॅन्सर हा दवाखाना आलाच पाहिजे आणि आपल्याला हा नशिबाने आला आहे तांबाटी गाव. तर तिथले ग्रामस्थ काही विरोध करतात, आमचा सरपंच आणि या या शीतल मॅडम आहेत ना उपसरपंच, यांचा अजिबात विरोध नाही आहे. आणि माझ्या घरात सुद्धा कॅन्सरचा पेशंट आहे, तर आम्हाला तिकडे मुंबईला जावं लागतं आणि हे आपल्या नशिबाने हा हॉस्पिटल आपल्या भागात येतो आहे.